ladki bahin yojna पैसे आले नाही हे काम करा. लाडकी बहीण योजनाचे पैसे कालपासून यायला लागलेले आहेत. तीन हजार रुपये महिलांच्या बहिणींच्या खात्यामध्ये पडायला सुरुवात झालेली आहेत. ज्यांचे कोणाचे पैसे आलेले नाही त्यांचे पैसे सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत सर्वांचे पैसे त्यांच्या ज्यांच्या त्यांच्या बँकेच्या खात्यात जमा होतील. पण ज्यांचे पैसे अजूनही आलेले नाही त्यां त्यांच्यासाठी एक कारण आहेत. जे बँकेला ज्या महिलांचं आधार कार्ड जोडलेलं नाही त्या महिलांचं पैसे बँक खात्यात पडणार नाहीत. त्यांनी कृपया करून आपापल्या बँके बँकेला आपलं आधार कार्ड जोडणं गरजेचं आहे. आणि आधार कार्ड जोडल्यानंतर के वाय सी केल्यानंतर सर्वांचे पैसे तीन हजार रुपये लाडकी बहीण योजना हे पैसे तीन हजार रुपये आपापल्या बँक खात्यात पडणार आहेत. पण ज्यांचे कोणाचे पडलेले नाही त्यांनी बँकेत जाऊन आपलं आधार बँकेशी कनेक्ट आहे का ते पहिले चेक करावं. आणि अजून कोणाचे आलेले नाही त्यांनीसुद्धा त्यांचेसुद्धा पैसे पडणार आहेत. पण सतरा ऑगस्टपर्यंत सर्वांचे पैसे हे पडतील. आणि अजून कोणाचे फॉर्म सबमिट झालेले नसतील त्यांनी अजून एकतीस ऑगस्टपर्यंत अजून ती फॉर्म भरण्याची मुदत आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत ज्यांचे ज्या महिलांचे फॉर्म भरल्या जातील त्यांचे पैसे पुढील महिन्यात सप्टेंबर महिन्यात तीन महिन्याचे पैसे पडतील. साडेचार हजार रुपये, पंधराशे रुपये पर मंथ पर मंथ या <clears throat> सर्वांचे पैसे लवकरात लवकर भेटून जातील. पण सर्वांनी आपल्या बँक अकाउंटला आपलं आधार कार्ड जोडणं महत्त्वाचं आहे. कालपासून बऱ्याच महिलांचे महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये पडायला सुरुवात झालेली आहे. सर्वांचे पैसे सतरा ऑगस्टपर्यंत पैसे पडून जातील. धन्यवाद.